काय झालं? दुसरा चेंडू बघा, तो गतिमान झाला, पण इकडचा चेंडू स्थिर झाला. आता तिकडचा चेंडू स्थिर होतो, इकडचा चेंडू गतिमान होतो. बघा, ही क्रिया सतत चालू राहतं.
आहे ना सर.
म्हणजे एका ऊर्जेचं दुसऱ्या ऊर्जेमध्ये, गतीज ऊर्जेचं स्थितीज ऊर्जेमध्ये आणि स्थितीज ऊर्जेचं गतीज ऊर्जेमध्ये. म्हणजे kinetic energy is converted into potential energy and also potential energy is converted into kinetic energy. म्हणजे एका ऊर्जेचं दुसऱ्या ऊर्जेमध्ये रूपांतर होतं. ते पहा, दिसलं? घरी बनवू शकता. आता इथं बघा, आता यापैकी सगळे स्थिर आहेत. तिथं जरा टेबलावर ठेवू कारण आता आता मी सगळे आता स्थिर आहेत, थोडंसं हलत असते सोडून द्या. आता मी याला मी झोका देतो, कुठला चेंडू हलतं तेवढं बाकीचं तेवढं निरीक्षण करा. बाकीचे त्या मानानं स्थिर म्हणूया आपण, पण हा पांढरा चेंडू हलू लागला की त्याच्या जोडीचा जो चेंडू आहे पांढरा चेंडू हलतो. आता जर आपण याला गतिमान केलं, बघा या रंगाचं, बघा
त्याच सांगत
इकडचा चेंडू गतिमान झाला, पण हे गतिमान असताना सुद्धा हे हलू लागलेलं आहे. का हलत असेल? बाकीचे सगळे स्थिर आहेत, पण हा हलतोय सारखं.
लहान वाटत असेल.
शाबाश, त्याला जोडीदार नाही, त्याला कपल्ड नाही कुणी, म्हणूनच याला नाव दिलेलं आहे कपल्ड पेंडुलम. हे विद्यार्थी असं उत्तर पाहिजे. पण त्याला कोण जोडीदार आहे का बघा, नाही, तो एकटा आहे, कोणाबरोबरही तो जात असतो, याच्याबरोबरही जातो, त्याच्याबरोबरही जातो, तर जोडीदारच नाही ना त्याला, म्हणून याला नाव दिलेलं आहे कपल्ड पेंडुलम. कपल्ड म्हणजे जोडीदार.
आमचं सरपंच बी असंच आहे.
अच्छा, तर
एकटा आहे.
गप बस.
या ठिकाणी तुम्ही काय तुझं नाव म्हणलं रे?
चालेल.